येणार नाही, काही होणार नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. कलेक्टरांना सांगा, नाही पालकमंत्र्याला सांगा. पालकमंत्री काय बीडचं
बरं ठीक आहे, आम्ही काय करू, मी मॅडमशी बोलतो की पालकमंत्र्यांनी थोडी विजिट वगैरे दिली तर त्यांचं समाधान होऊ शकतं, आहे की नाही?
काय असं नाही, पालकमंत्र्याला बोलतो की, येऊ ना, पालकमंत्री येऊ ना, काय अडचण नाही, हो.
नाही,
विनाकारण नुसतं पालकमंत्री झाला पुढं पुढे अजून इथं तपास नाही त्या पालकमंत्र्याचा. लाज वाटायला पाहिजे पालकमंत्र्याला, वाटायला पाहिजे काहीतरी.
एक राज्यस्तरीय एखाद्या
ज्यावेळेस यांना मतदान लागतं त्यावेळेस कंपल्सरी पळत राहते. मग किती पब्लिक यांना गोळा करा, मग त्यावेळेस जमते यांना पब्लिकचं. नाही, चेकिंग नाही करीत आपण.
नाही, ते करू द्या ना, बीपी वगैरे चेक करतो ना, उपचार कुणी करायचा?
आपण काय करू, बरं का, ऐका ना, आपण बीपी चेक करू.
आपल्याला काही चेकिंग करायचं नाही. जोपर्यंत इथं प्रशासन ते येत नाही, आपले पालकमंत्री येत नाही किंवा मुख्यमंत्री येत नाही, तोपर्यंत आपल्याला कधीही चेकिंग करायचं नाही. शेतकऱ्यांसाठी जीव द्यायला तरी हरकत नाही, पण चेकिंग वगैरे काही करायचं नाही आपल्याला.
आमचं ते बाकीचं जाऊ द्या समजा, पण थोडं कधी बीपी वगैरे
नाही, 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 काहीच नाही करायचं आपल्याला.
आपण काय करू, ऐका ना. आपण काय करू, बीपी वगैरे.
हा, तेच ना,
काहीच नाही करायचं, काहीच नाही करायचं.
शुगर करून घेऊ.
शुगर, बीपी.
नको, काहीच नाही, काय नाही करायचं आपल्याला ते. तुम्ही निघून जाऊ शकता. काही चेकिंग नाही करायचं आपल्याला. चेकिंग वगैरे काय.
तुमची इच्छा नाही का?
नाही, नाही,
ह्याचे काय उपचार थोडी होणार आहे त्याच्यामध्ये? फक्त ऐका, अधिकाऱ्याचं पत्र आलंय.
त्याला म्हणावं.
ऐका, ऐका, माझं पूर्ण ऐकून घ्या. जे जिल्हाधिकारी साहेबांनी महोदयांनी त्यांना पत्र भूमी अभिलेख जिल्हा भूमी अधीक्षक दिलं, सविस्तर याच्यामध्ये वृत्तांत दिलेलं आहे, तुम्हाला वाचून बघा अगोदर एकदा. हा, थोडं वाचून घ्या, म्हणजे काय म्हणजे लक्षामध्ये येईल.
वाचून.
तू मोबाईल घे, तू वाचून.
विषय.
हा, बसून वाचून, बसून वाचून.
महाराष्ट्र राज्यातील सर्व सर्वे नंबर रस्ते, शिवरस्ते, गावठाण मोजणी, राज्यातील जमीन पुनर्मोजणीबाबत विषय. संदर्भ 1, उपविभागीय अधिकारी पाटोदा यांचे पत्र क्रमांक 2025 यांची कावी दिनांक 5/3/2025. नंबर 2, या कार्यालयाचे पत्र क्रमांक 2025 गृह विभाग पोल क्र 1 निवेदन कावी दिनांक 5/3/2025. जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख बीड यांच्याकडील कर भूमापन आष्टी निमगाव शोभा उपोषण संदर्भ 2025 बीड जावक क्रमांक 1878 5/3/2025. उपरोक्त विषयाने कळवण्यात येते की संदर्भ क्रमांक 1 अन्वय उपविभागीय अधिकारी पाटोदा यांनी आपण उक्त विषयी मागणीच्या अनुषंगाने 3/3/2025 रोजी दुपारी 2 वाजता मौजे निमगाव शोभा, तालुका आष्टी येथील श्रीराम मंदिर निमगाव शोभा, आष्टी येथे आमरण उपोषणास बसल्याबाबत कळविलेले आहे. संदर्भ क्रमांक 2 अन्वय निवेदनाच्या अनुषंगाने शासनास कारवाई करण्याबाबत विनंती करण्यात आलेली आहे. तसेच संदर्भ क्रमांक 3 अन्वये जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख बीड यांनी या कार्यालयास व शासनास 1 ते 4 मुद्द्याबाबत केलेल्या कारवाईचा अहवाल सादर केलेला आहे. त्या अनुषंगाने जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख बीड यांचे संदर्भ क्रमांक 3 च्या अहवालाची प्रत यासोबत जोडून देण्यात येत आहे.
महाराज नाही येणार.
तरी आपण यासोबत आवर्जून प्रशासनास सहकार्य करावे.
नाही. महाराज उठले उशीर.
प्रत माननीय अप्पर मुख्य सचिव, गृह विभाग, महाराष्ट्र शासन, मादमा कामा रोड, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई 32 यांना माहितीस्तव सादर. 2. माननीय उपविभागीय आयुक्त, विभागीय आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर यांना माहितीस्तव सादर. नंबर 3. उपविभागीय अधिकारी पाटोदा यांना आवश्यक त्या कारवाईस्तव. नंबर 4. तहसीलदार आष्टी यांना देऊन कळवण्यात येते की श्री कांतीलाल मोहनगिरी, राहणार निमगाव शोभा, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांना सदरच्या पत्राची तामील करून तामिलीची गोषवारा व प्रत या कार्यालयात सादर करण्यात यावी.
मी काल म्हणतो, काल परवा जिल्हाधिकारी आले का भूमी अधीक्षक लोक, त्यांनी सुद्धा त्या अपर सचिवला मंत्रालयामध्ये कळवलेलं आहे की कोणत्या स्टेजचं कोणतं काम आहे. हो. आता स्वतः जिल्हाधिकारी साहेबांनी लक्ष घातलेलं आहे. थोडं तुम्ही जर सहकार्य केलं तर
नाही, जोपर्यंत मेन माणूस जो आहे ना आपल्याला जो करणार आहे तो येत नाही तोवर आपण उठणारच नाही. जिल्हा कलेक्टरने काय सांगितलं काय आष्टीतून परत गेला काय कुठून गेला काय, काही घेणं घेणं नाही त्याला. काय यायला बोक आलता का इथं? काय कलेक्टर झाला म्हणजे लय झालं काय? शेतकऱ्यापेक्षा लयच मोठा आहे काय तो कलेक्टर?
जिल्हाधिकारी सुद्धा येणार होते.
तेच सांगतो, त्या तो शेतकऱ्यापेक्षा मोठा नाही. पगार शेतकरी देते त्यांना, मला एवढं माहिती आहे, बाकी काही माहीत नाही. त्याच्यामुळे मी हे प्रत्येक येणार नाही, काहीच नाही. कलेक्टर मला स्वतः येते. पालकमंत्री काय झोपलाय का पुढे? पालकमंत्री पुढे गेला बीडचा का झोपीलाय तो पुढं? त्यांनी यायला पाहिजे. पालकमंत्र्याला मी सांगतो, पालकमंत्र्यांनी भेटावं इथं येऊन.
बरोबर आहे, ते रास्त आहे.
हो, त्याच्यामुळे मी हे प्रती वगैरे ह्या कुणी काय आणलं तरी घेणार नाही. जीव गेला तरी हरकत नाही, पण हे खाली घेणार नाही मी.
नाही, आता कसं असतं एक कांताला ते जाऊ दे, पण बाकीचं पण एक ग्रामस्थ या नात्याने तरी थोडं आमचं ऐकावं.
नाही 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 नाही, तुम्ही काय सांगा, ग्रामस्थ नात्याने सांगा, तुमच्याच वावराचा रस्ता नाही आज.
सगळं खरं आहे, आता काय आहे,
तुम्ही कशाला सांगता मग तुमच्याच वावरात रस्ता नाही तर?
काही गुंतागुंतीचे कारभार असतात, काय कुठं बसा कुणाच्या नादी लागत.
गुंतागुंती ते तुमचे गुंतागुंतीचे, आमचे नाही. शेतकऱ्यांचे नाही गुंतागुंती. शेतकरी कोर्टात खेळतोय, कंपल्सरी कोर्टातच दाखले त्याला, त्याच्यामुळे ते कोर्ट त्याचं बंद करायचं म्हणून मी उपोषणाला बसलो होतो. आता ते
थोडं एक आमची एक विनंती भाऊ, ग्रामस्थ या नात्याने विनंती भाऊ.
नाही नाही, ग्रामस्थ वगैरे तसलं काय ते काय मेलत कधी काढले पुढे गेलेत ते. त्यांना त्यांना एका रात्रीत सगळ्या गोष्टी करता येतात, पगार बंद करता येतोय त्यांना, चालू करता येते, पुन्हा नोटबंदी.
काय ते कसं आहे.